मतदारसंघातलं काम आहे आणि ते काम तुम्ही त्या ठिकाणी करून द्या असं मी त्यांना त्या ठिकाणी सांगितलं. परंतु त्यांचा बॉडी लँग्वेज आणि पाहण्याचा दृष्टिकोन थोडासा वेगळ्या पद्धतीने होता, म्हणून आमच्या थोडीशी शाब्दिक चकमक त्या ठिकाणी झाली.
विधिमंडळाच्या लॉबीमध्ये शिंदे गटाच्या आमदारांमध्ये राडा झाल्याची माहिती समोर आली आहे. शिंदे गटाचे आमदार दादा भुसे आणि महेंद्र थोरवे यांनी एकमेकांना धक्काबुक्की केली. विधिमंडळाच्या लॉबीमध्येच हा राडा झाला. यानंतर शंभूराज देसाई आणि भरत गोगावले यांना यामध्ये मध्यस्थी करावी लागली. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सभागृहामध्ये आले होते. त्यावेळी शिवसेना प्रवक्ते भरत गोगावले आणि इतर शिंदे गटातले आमदार त्यांच्यासोबत होते. त्यानंतर मुख्यमंत्री सभागृहामध्ये गेले. त्यावेळी लॉबीमध्ये महेंद्र थोरवे आणि दादा भुसे यांच्यामध्येही धक्काबुक्की झाल्याची माहिती समोर आली आहे. कोणत्या कारणावरून हा वाद झाला हे अद्याप समजू शकलेलं नाही. मात्र ज्या पद्धतीचा वाद या एकाच पक्षातल्या दोन नेत्यांमध्ये झाल्याचं समोर आलंय, यावरून राजकीय वर्तुळात पक्षांतर्गत कलहाच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. आमदारांमध्ये अशा पद्धतीची धक्काबुक्की होणं आणि तेही एकाच पक्षातल्या आमदारांमध्ये होणं हे खरं तर महायुतीची सरकारमधली अशी एक पहिलीच आणि एक मोठी घटना आहे. या घटनेच्या अनुषंगानं जर आपण पाहायला गेलं तर यामागच्या अनेक दिवसांपासून ज्या पद्धतीने वेगवेगळे वाद या सर्व आमदारांमध्ये होताना पाहायला मिळतात, त्यावरून पक्षांतर्गत कलह तर नाही ना, असा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. मात्र ही जी वादावादी आहे ती लॉबीमध्ये पार पडली आणि त्यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असणारे भरत गोगावले आणि मंत्री शंभूराजे देसाई यांनी मध्यस्थी करत महेंद्र थोरवे आणि दादा भुसे यांना थांबवण्याचा प्रयत्न केला.